फिल्मफेअर, रणबीर-आलीया ठरले सर्वोत्कृष्ट. गुजरातमध्ये गांधीनगरच्या गिफ्ट सिटीत रविवारी रात्री 69व्या फिल्मफेअर पुरस्काराची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये कमाईचे नवीन विक्रम करणाऱ्या animal चित्रपटासाठी रणबीर कपूरला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा, तर rocky aur rani ki prem kahaniसाठी aliya भटला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. 12वी फेल चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट पटकथा असे पुरस्कार मिळाले. या चित्रपटासाठी vidhu vinod chopra ला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला. rocky aur rani ki prem kahaniसाठी shabana azami यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार vicky kaushal ला danki साठी मिळाला. OMG 2 साठी amit roy यांना सर्वोत्कृष्ट कथेचा पुरस्कार मिळाला, तर ishita moitra यांना rocky aur rani ki prem kahaniसाठी सर्वोत्कृष्ट संवादाचा पुरस्कार मिळाला. pathanमधील besharam rangसाठी shilpa raoला सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका, तर animalमधील arjun vally bhupendra babbal यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनाचा पुरस्कार मिळाला. चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल दिग्दर्शक devid dhavan यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. यावेळी सर्वोत्कृष्ट नवोदित अभिनेत्याचा पुरस्कार aditya raval फराज, तर सर्वोत्कृष्ट नवोदित अभिनेत्रीचा पुरस्कार alijeh agnihotri फर्रे यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट नवोदित दिग्दर्शकाचा पुरस्कार तरुण डुडेजा धकधक याला मिळाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा समीक्षकांचा पुरस्कार राणी मुखर्जी मिसेस चटर्जी व्हर्सेस नॉर्वे आणि शेफाली शहा थ्री ऑफ अस यांना, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा समीक्षकांचा पुरस्कार विक्रांत मैसी 12वी फेल यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा समीक्षकांचा पुरस्कार जोरमला मिळाला.
मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.